उत्तम मोहिते हे एक लढवा आणि जहाल व्यक्तिमत्व होते. त्यांनी अनेक आंदोलनं केले, जवळपास हजाराच्या वर आंदोलनं केलेले आहेत. वेगवेगळे आंदोलन करणे ही त्यांची ओळख होती. झोपडपट्टी धारक असतील, गोरगरीब असतील, दलित असतील, बहुजन असतील, या सगळ्यांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे. त्यामुळे या काळादरम्यान प्रशासन आणि यंत्रणा आणि राज्य सरकार यांच्या विरोधात वेळोवेळी त्यांनी शत्रुत्व या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आज त्यांचं एक निर्घृण हत्याकांड या ठिकाणी झालेलं आहे. ही गंभीर बाब आहे, अतिशय धक्कादायक आहे की ज्यांनी हत्याकांड घडून आणलं ते या ठिकाणी घाबरताना दिसत नाहीत आणि कुठंतरी त्यांच्या छातीमध्ये एक असा राऊंडेड होल करून त्याच्यावरती उड्या मारून एक पंपिंग करून त्या ठिकाणी माणूस मेलाच पाहिजे अशा पद्धतीचं ते हत्याकांड झालेलं आहे. त्याच्यामुळे ही सुपारी आहे का? आरोपीचे VDR CDR कुठे आहेत? त्या ठिकाणी याच्यात SIT CIDची मागणी आम्ही करतोय. त्या CCTV फुटेजमध्ये अनेक महिला सुद्धा दोन दिसत आहेत, त्यांच्यावर काय कारवाई केली हा प्रश्न सुद्धा आम्ही विचारतोय. त्यानंतर या कुटुंबाला त्यांच्या पुतण्यावरती हल्ला झाला, त्याला पोलीस संरक्षण सुद्धा दिलं पाहिजे. या कुटुंबातल्या एका सदस्याला ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्या ठिकाणी जी तरतूद आहे शासकीय नोकरी दिली पाहिजे, 1 कोटीची मदत सुद्धा सरकारने केली पाहिजे. आणि दुर्दैवाने सांगावं वाटतंय की पालकमंत्री, आमदार, खासदार कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या लढणाऱ्या कार्यकर्त्याची अद्याप भेट सुद्धा घेतलेली नाही. या शहरामध्ये गांजा आणि गोळ्या या माध्यमातून अल्पवयीन तरुण मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीच्या दिशेने जात आहेत. सुपारी किलर, कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी निघाले, माणसं मारायला निघालेत, तर याच्यावरती आवर घालणार आहेत की नाही हा प्रश्न सुद्धा मी गृहमंत्र्याला विचारतोय. एकंदरीत राज्यातला कायदा व सुव्यवस्था इतका गंभीर झालाय की फक्त सांगलीमध्ये या 11 महिन्यात जवळपास 59 ते 60 हत्याकांड झालेले आहेत. हे अतिशय गंभीर आहे की 11 महिन्यात 60 हत्याकांड होत असतील तर हे शहर किती धोक्यात आहे. त्याच्यामुळे राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि या ठिकाणी SIT CIDच्या माध्यमातून चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीवरती कठोर कारवाई करावी अशी सुद्धा या ठिकाणी आम्ही मागणी करतोय. जर का या 4 दिवसाच्या आत याच्या मागचे सगळे सखोल चौकशी करून कोण कोण एलिमेंट्स आहेत त्या जर काढल्या नाहीत, त्या ठिकाणी इथले अवैध धंदे जर बंद केले नाहीत, संबंधित असलेले पोलीस अधिकारी जर निलंबित केले नाहीत, या ठिकाणी पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्यायाची भूमिका जर या ठिकाणी झाली नाही तर मात्र 4 दिवसात सर्व पक्षीय आंबेडकरी जनतेचा मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. हा मुद्दा आम्ही राज्यव्यापी करणार आहेत. उत्तम मोहितेवरील हा हल्ला हा फक्त एका व्यक्तीवरला हल्ला नाही, तर हा समग्र दलित चळवळ आणि आंबेडकरी चळवळीवरील हल्ला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीचं, दलित चळवळीचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि ते अस्तित्व वाचवण्यासाठी आम्ही राज्यव्यापी या ठिकाणी लढा देणार आहेत. सांगली जिल्ह्यात प्रस्थापितांच्या कोणताचा बळी जाताना आम्हाला दिसत नाही. आंबेडकरी नेत्यांचा आणि इथल्या गोरगरिबांसाठी लढणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा बळी जाताना सातत्याने दिसतोय. निवडणुकीच्या तोंडावर झालेलं हे हत्याकांड, याला मी राजकीय हत्या आहे असं समजतो आणि राजकीय हत्येच्या दिशेने पोलिसांनी तपास करावा अशी सुद्धा मागणी करतो.
पोलिसांनी आता 8 आरोपी.